काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्य परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे लिखित श्रीमहाराजांनी बाबांना असे घडविले या आठवणी स्वरूपातील पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे सांगतात, मी केशवरावांना दुसरा प्रश्न विचारला. महाराज हजरजबाबी होते. अगदी देहात असताना सुद्धा हजरजबाबी होते आणि तात्यासाहेबांच्या मुखातून जे अवतारकार्य झालं तेही हजरजबाबी असायचं. कुठलाही प्रश्न विचारा, जशी फोडणी फुटावी ना तसं फटकन उत्तर यायचं. एक मिनिटाचा अवसर नाही, कधी थांबलेच नाहीत, असे हजरजबाबी आमचे महाराज होते. तर त्यातले आपल्या बाबतीतले काही प्रसंग मला सांगा. तुम्ही काही त्यांना विचारलत आणि चटकन त्यांनी उत्तर दिलं, असे काही तुमच्या जीवनातले प्रसंग सांगा. तेव्हा केशवरावजींनी सांगायला सुरुवात केली. प्रसंग सगळे गोड आहेत. केशवरावजींची बहादरी त्यांनी सांगितल्यावर कळली. पहिला प्रसंग त्यांनी सांगितला. केशवराव म्हणाले, बापूसाहेब, आज मी 12 वर्षे प्रवचन करतो आहे. माझं प्रवचन आधी होतं आणि मग महाराजांचं प्रवचन होतं. मी अभ्यासपूर्वक अभ्यास करून प्रवचनाला बसत असे. बिनतयारीने तसाच कधी बसलो नाही. इतकं जरी असलं तरी माझा विषयही तोच तत्त्वज्ञान. तरी मी जे बोलत असे त्याच्यात सहजता नसे. पण महाराज जे प्रवचन करत त्यात इतकी काही सहजता असायची की ज्याचं नाव ते. ते शिकलेलेही नव्हते, तरी सहजता काही अपरंपार होती. तेव्हा मी महाराजांना प्रश्न विचारला की महाराज, आपल्या प्रवचनात जी अपरंपार सहजता असते तशी सहजता मला कधी साधेल? त्या सहजतेत गंमत आहे. तसं महाराज म्हणाले, केशवराव, याचं उत्तर सोपं आहे. महाराज काय म्हणाले? केशवराव, तुम्हाला आठवून बोलावं लागतं, मला आठवून बोलावंच लागत नाही.
याचा अर्थ असा की तुम्ही बोलताना तुमची देहबुद्धी आहे, मी केशवराव बेलसरे आहे याचं भान आहे, म्हणून तुम्ही आठवून बोलता. याचा अर्थ तो. आणि मला आठवून बोलावंच लागत नाही. याचा अर्थ असा की रामरायाच सतत माझ्या तोंडून बोलवतो या भानावर मी आहे. तेव्हा जेव्हा तुम्ही त्या भानावर याल तेव्हा सहजता येईल. समर्थ म्हणतात, जया अंतरी भगवंत अचल राहिला निवांत, तो स्वये जे बोलतो ते ब्रह्मनिरूपणा. पुढे महाराजांनी दृष्टांत घेतला. केशवरावजींना म्हणाले, काय म्हणाले? हल्ली तुमचं कसं होतं सांगू का? एक प्रौढ बाई होत्या, शिकलेल्या खूप होत्या, विवाहित होत्या, पण मूल झालेले नव्हते, पण शिकलेल्या होत्या. तर काय झालं? परिसंवाद ठरला. गणेश उत्सवात परिसंवाद ठरला आणि परिसंवादाचा विषय काय ठरला? तर अपत्य सुख आणि वात्सल्याचं प्रेम. बायकांचाच परिसंवाद होता. आता या बाई तयार होत्या, शिकलेल्या होत्या, त्यांनी सगळी पुस्तकं चाळली, अमकं तमकं सगळं पाहून त्याप्रमाणे तयारी केली. या तयारीवर त्यांनी संवाद चांगला वठवला. बाकीच्या बायका फारशा शिकलेल्या नव्हत्या, पण त्यांना 4-5 मुलं झालेली होती. ज्यांना मुलं होती त्या बायका जे बोलल्या ते इतकं दिलखुलास बोलल्या की या बाईचं त्या मानाने फिकं पडलं. त्या बायका शिकलेल्या नसताना सुद्धा का चांगलं बोलल्या? कारण त्यांना अपत्यसुखाचा अनुभव होता आणि वात्सल्य प्रेमाच्या अनुभवातून त्या गेलेल्या होत्या. ज्या अनुभवातून आपण जातो ते बोलताना सहजता येणारच. याचा अर्थ असा की अनुभवावरून मी बोलतोय, तुम्ही पुस्तकावरून बोलताय म्हणून सहजता येत नाही. संत सगळे अनुभवावरूनच बोलत असतात, त्यातूनच ती सहजता येत असते. असो. साधक हो, परमपूज्य श्री बाबा बेलसरे यांनी श्री महाराजांना प्रश्न विचारला की महाराज, शहाणा कोणाला म्हणावं व विद्वान कोणाला म्हणावं? यावर श्री महाराजांनी काय उत्तर दिले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या
9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.